गोळी मार दादाला गोळी मार दादा तू मार गोळी दादा कृतिकला गोळी मार गित्तीक तू ऍक्टिंग कर पाडायची तुला गोळी लागलं ला कसं पडणार तू से सा, सा, सा है। वाई, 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 अरे बापरे अरे बापरे अशी गोळी लागते तू कर तू कर तू कर दादानी गोळी मारल्या होती कॅमेरा चालू असलो करत नाही बघा बंद असलं की करतो